महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माझं नाव भास्कर जोशी, माझी मिसेस डॉक्टर मनीषा जोशी. तिच्याबद्दलच्या तिने एक आवाहन केलं तुम्हाला आणि तुमच्या ऑफिशियल ईमेल वगैरे सगळीकडे ती पाठवत आहे, ट्विटर हँडल सगळीकडे, आणि मी माझ्या यूट्यूबवर पण ती तिचं आवाहन पब्लिश करत आहे. आता आम्ही दोघे वेगळे झालेलो आहोत आणि शरद पवारांपासून तो उद्धव ठाकरे आणि काँग्रेसपासून सोनिया गांधीपासून मुंडेपर्यंत महाराष्ट्र शासन, मनशक्ती, माझे नातेवाईक सगळ्यांच्या हल्ल्यापासून तिचं मी आत्तापर्यंत संरक्षण केलं. आता मी ते संरक्षण करू शकत नाही. आता ती तिच्या ओन जीवावर आहे. आता ह्याच्यात प्रश्न असा निर्माण झालेला आहे की तिने तुम्हाला आव्हान केलेलं आहे, पत्र दिलेलं आहे सिडको पोलीस स्टेशनला आणि तुम्हाला पण हे सगळं जाणार आहे. त्याचा व्हिडिओ शॉट इथे टाकलेला आहे, स्क्रीन रेकॉर्डिंग. तर ती आत्महत्या करू शकते कोणत्या क्षणी, कारण तिची उपजीविका बंद केली आहे, पेशंट बंद केले आहेत, तिला घरातून हाकलून देण्याचे प्रयत्न झाले आहेत. हे सगळे रेकॉर्ड, गुन्हे सगळे CIDCO police station, DCP, IG, CP, तुमचं ऑफिस, गृह मंत्रालय सगळीकडे आहे. पण तुम्ही माझ्यावरचा राग तिच्यावर काढू नका. तुमचा माझ्यावर जो डोकं धरला आहे तुम्ही 2 वर्षापासून, माझ्यावरचा राग तुम्ही तिच्यावर काढू नका. जसं तुम्ही लोकांना आव्हान करता की तुमच्यावरचा राग अमृताताईंवर काढायचा नाही, तेवढं तारतम्य शरद पवारांनी पण सांभाळला नाही, कोणीच सांभाळला नाही. आता परिस्थिती अशी की मी थकलो आहे आणि मी आता ह्या जगातून चाललो आहे, अज्ञातवासात चाललो आहे, पुढे काय होईल मला माहीत नाही. पण डॉक्टर मनीषा जोशींचे स्वतःच्या वैद्यकीय सेवेचे पैसे जे आहेत ते तिला मिळवून द्या. हां, अनेक पक्षांनी अनेक रिकव्हरी केलेली आहे, दरोडे टाकलेत, गुन्हे केलेत, परंतु आता मी इथून गेल्यानंतर ती एकाकी असणार आहे आणि तिला वाचवणारं कोणी नाही, कारण शेजारी तिचे नातेवाईक, तिची आई सगळे जीवावर टपलेले आहेत किंवा ती आत्महत्या करू शकते. असं काही झालं तर तुमचं मुख्यमंत्रीपद धोक्यात येईल यात शंका नाही. मी मुद्दाम नाही सांगत आहे, कारण शरद पवार पण धोक्यात आले डॉक्टर मनीषामुळे, उद्धव पण धोक्यात आला, म्हणून सगळेच घाबरतात. तुम्हाला याचं गांभीर्य नाही आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही मला शत्रू माना, गुन्हेगार माना, आम्हाला काही म्हणा, पण डॉक्टर मनीषा जोशींना न्याय मिळवून द्या, त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून द्या. आणि यासाठी 24 तासाची मुदत आहे, कारण आता थांबणं शक्य नाही. कारण मी आज रात्री, उद्या सकाळी केव्हाही निघून जाईन. त्याच्यानंतर ती एकाकी असेल, तिच्याकडे खायला प्यायला पैसे नाहीत, 2च ड्रेस शिल्लक आहेत. तुमच्या मिसेसनी भाड्याचे कपडे घेतले तर FIR झाला, गुन्हेगार अटक झाली. आणि माझ्या मिसेसनी स्वतःच्या कर्तृत्वाने, कष्टाने सेवा देऊन पैसे कमवलेले कपडे हॉटेल फोर सीझननी चोरले, इथल्या लोकांनी चोरले, तिला भिकेला लावलं. तर कारण एकच आहे की तिचं टॅलेंट डॉक्टर विजय भटकरांना विकत घेता आलं नाही, शरद पवारांना विकत घेता आलं नाही, त्यामुळे ते आम्हाला गुन्हेगार ठरवलं गेलं आणि मारलं गेलं आहे. आमचं स्पिरिट मारलं गेलं आहे. आता तुमच्या मागे संघ आहे, भाजप आहे, मोदी, ED, CBI, आमच्या मागे कोणी नाही है ना. दाऊदची बहीण व्यवसाय करू शकते, माझी बायको जगू शकत नाही. हा सगळी ट्रॅजेडी महाराष्ट्राची. तर डॉक्टर मनीषा जोशींना वाचवा, स्वतःला वाचवा.